तो सतत रन करत आहे, पण अजूनही त्याच्या शरीरावर इंडियन टेस्ट जर्सी नाही. नऊशे एकसष्ट दिवस झाले, पण तो अजूनही बेंचवरच बसलेला आहे. हा खेळाडू म्हणजे abhimanyu easwaran. उत्तराखंडमधील देहरादून या लहानशा शहरातून आलेला एक मुलगा. वयाच्या दहाव्या वर्षी त्याच्या वडिलांनी त्याच्यासाठी एक क्रिकेट अकॅडमी सुरू केली, abhimanyu क्रिकेट अकॅडमी. आई पंजाबी, वडील तामिळ, पण स्वप्न मात्र एकच, भारतासाठी खेळायचं. इतरांना हवं असतं glamour, I P L, social मीडियावर प्रसिद्धी, पण abhimanyu मात्र शांतपणे काम करत राहिला. एकशे तीन रणजी सामने खेळला, सात हजार आठशेहून अधिक धावा बनवले, सत्तावीस शतके आणि ॲव्हरेज जवळपास फोर्टी नाईन म्हणजे एकोणपन्नासचा. इंडिया एकडून कर्णधार म्हणून देखील तो खेळला. इंग्लंड लॉयन्स विरुद्ध त्यांचे ऐंशी धावांची संयमी खेळी साकारली, पण तरीही इंडियन टेस्ट टीममध्ये पदार्पण झालं नाही. त्याला अनेकदा भारतीय टेस्ट संघात स्थान देण्यात आलं, दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस, दोन हजार चोवीस आणि अगदी दोन हजार पंचवीसही. पण प्रत्येक वेळेस तो फक्त बेंचवरच राहिला. त्याचे वडील म्हणतात, I P एलचं ग्लॅमर जास्त आहे म्हणून काहींना लगेच संधी मिळते, पण माझा मुलगा सतत रन करूनही दुर्लक्षित राहतो. तो पुढे म्हणतो, करुण नायर, साई सुदर्शन यांना संधी मिळते, पण अभिमन्यूचं काय? आता तो हळूहळू डिप्रेशनमध्ये जात आहे. हा आवाज आहे एका बाबाचा, जो आपल्या मुलाच्या दुःखाने अस्वस्थ झालेला आहे. भारतीय जर्सी मिळवण्यासाठी हजारो खेळाडू झगडत असतात, पण काही जणांना संधी मिळत नाही, कारण ते सोशल मीडियावर ट्रेंड होत नाही, I P एलमध्ये दिसत नाहीत. पण मग रणजीमध्ये सातत्याने रन करणाऱ्याचं काय? त्याचं स्वप्न कोण पूर्ण करणार? जर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असाल तर एक गोष्ट लक्षात ठेवा, अभिमन्यूसारखे खेळाडू हेच भारतीय क्रिकेटचं खरं हृदय आहेत. कदाचित उद्या त्याला एक संधी मिळेल आणि ती संधी तो सोन्यात परिवर्तित करेल. तोवर आपण त्याच्या संघर्षाची दखल घेऊया. अभिमन्यूसाठी एक लाईक दाबा आणि कमेंटमध्ये लिहा जस्टिस फॉर easwaran.